नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरात पैशांची चणचण असेल किंवा आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा घरात टिकत नाहीये, तर थांबा. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तुमच्या आयुष्यात धनवर्षाव घेऊन येणार आहे. फक्त हे उपाय करावे लागणार आहेत. तर चला संपूर्ण माहिती जाणून घेऊयात, म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हटलं आहे की मी महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णांना आणि माता महालक्ष्मींना म्हणजे दोघांनाही समर्पित आहे. या काळात केलेले दानधर्म, पूजा विशेष फलदायी ठरतात आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला करतात. अनेक पुरुषही हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात यंदा एकूण चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, तर दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तर तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला असणार आहे. आता पहिलाच गुरुवार सत्तावीस डिसेंबरला असणार आहे. त्यासाठी आपण एक प्रभावी उपाय करू शकता, ज्यामुळे धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्यावर लक्ष्मीकृपा होऊन धनवृद्धी होण्यास मदत मिळेल. मग त्यासाठी काय करावं, तर पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास तयारी करावी. तर मंडळी, सगळ्यात आधी लक्षात घ्या की देवी स्वच्छ आणि पवित्र घरात तिचा वास असतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावे. घराच्या मुख्य दारापासून ते पूजेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढावी. ही पावलं घरात धनलक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहेत. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक चिन्ह रेखाटून घ्या. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्यावर लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र अंथरा. या लाल वस्त्रावर थोडेसे तांदूळ पसरवून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा. या कलशात थोडेसे पाणी, थोडेसे गंगाजल, दुर्वा, एक सुपारी आणि एक नाणं सोबतच हळद कुंकू आणि अक्षता घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाच किंवा सात पानं ठेवून मग त्यावर नारळ ठेवा आणि या नारळाला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानून त्याला साजे शृंगार करा. देवीला दागिने, फुलांची वेणी घालून सजवा. शिवाय कलशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र स्थापित करा. अशा प्रकारे गुरुवारची विशेष पूजाविधी करा आणि व्रत करा. आता पाहूया पहिल्याच गुरुवारी धनप्राप्तीसाठी पूजेची नेमकी विधी आणि कोणते खास उपाय करावेत. तर कोणत्याही शुभकार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. कलशाच्या उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करून त्याची आधी पूजा करा. यानंतर महालक्ष्मीची मनोभावे पूजा करा. देवीला लाल रंगाची फुलं, विशेषतः गुलाब आणि कमळाची फुलं अर्पण करा. विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि वेगवेगळी फळं नैवेद्यासाठी ठेवा. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवल्यानेही देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. शिवाय गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि धूप लावून पूजा करावी. पूजेमध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ठेवा आणि पूजा झाल्यावर देवीचं महात्म्य म्हणजेच कथा वाचून घ्यावी. ही कथा वाचल्यानं किंवा ऐकल्यानं दुःख आणि दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. या दिवशी ओम महालक्ष्मी नमः किंवा आपल्या आवडीच्या लक्ष्मी मंत्राचा जप करावा. पूजेनंतर देवीची आरती करून तिच्या आगमनासाठी प्रार्थना करावी आणि काही चुकलं असल्यास क्षमा मागा. रात्री घराबाहेर आणि अंगणात दिवे लावावेत. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मोती शंखाचे उपाय केल्याने धनप्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरतात असं मानलं जातं. मग त्यासाठी काय करावं तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी मोती शंख घरी आणा. गुरुवार हा भगवान विष्णूंना आणि शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हे दिवस अधिक शुभ मानले जातात. घरी आणल्यानंतर मोतीशंखाला दूध आणि गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचे. संध्याकाळी आरती करून भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करताना या शंखामध्ये अखंड तांदूळ भरावे. जर अखंड तांदूळ नसतील तर हळदीच्या गुंठ्याभोवती धागा गुंडाळून ते शंखामध्ये ठेवा. त्यानंतर हा शंख आपल्या घरातील मंदिरात लाल वस्त्रावर स्थापित करावा. असं केल्यानं घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते, कर्जमुक्ती होते आणि धनसंपत्तीत वाढ होते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला गेला आहे. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता.
तर मंडळी, आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ इथे संपत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.